कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण 5वी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार 18 ऑगस्ट 2024. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क 8408015310, 9511910350. अर्जाचं संकेतस्थळ www.mahendrathorve4040.com. Online form भरण्यासाठी वरील QR code scan करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ आयोजित खालापूर तालुका मर्यादित 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्तानं भव्य दिव्य सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी याचं आयोजन केलंय. खालापूर तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान सोहळा, खालापूर तालुक्यातील कीर्तनकार महाराज यांचा सन्मान सोहळा, खोपोली शहरातील सामाजिक संस्थांचा सन्मान सोहळा असा सन्मान सोहळा आयोजित केलाय. पहिलं बक्षीस 7,777 रुपये, द्वितीय बक्षीस 6,666 रुपये, तृतीय बक्षीस 5,555 रुपये, चतुर्थ बक्षीस 4,444 रुपये आणि पाचवं बक्षीस 3,333 रुपये अशी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. त्यामुळे भव्य दिव्य सन्मानाची तयारी जोरदार सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघात आता नितीन सावंत सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रम राबवताना दिसून येत आहेत. भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन त्यांनी केलं होतं. त्यासुद्धा अनेक तरुणांना रोजगाराची संधी नितीन सावंत यांच्याकडून देण्यात आली आहे. त्यामुळे नितीन सावंत आता सुद्धा मागे राहताना दिसून येत नाहीयेत. VikasNama, कर्जत.